नमस्कार शेतकरी मित्रांनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 8 नोव्हेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 190 गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, काल परवा मी एक टॉप कांदा शेतकऱ्याची मुलाखत दाखवलेली. त्यामध्ये प्रमुख उद्देश होता की आपल्याला त्यातून प्रेरणा घेणे हाच होता, बाकी काहीच नाही. त्या शेतकऱ्याला प्रसिद्धी देण्याच्या उद्देशाने नव्हे, तर नेहमीच मी सोलापूर बाजार समितीमध्ये येणाऱ्या टॉपच्या शेतकऱ्याच्या जर कोणी भेटला तर मुलाखती देऊन आपल्याला प्रेरणा घेता यावी या उद्देशानं त्या दाखवलेल्या असतात. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये जुना टॉप वन कांदा हा 2100 ते 2500 रुपये असा विकला गेलेला आहे. तर एक नंबर जुना कांदा हा 17 रुपयापासून ते 2000पर्यंत विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 13 रुपयापासून ते 16 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. नवीन कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1000पासून ते 1400 रुपयेपर्यंत असा दर भेटलेला आहे. तर दोन नंबर कांद्याला 600, 700, 800 असा दर भेटतो आहे. तर तीन नंबर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून ते 500 रुपयेपर्यंतच आहे. एकूणच आज बाजार समितीमध्ये जवळजवळ 90% दर हे एकदम लोएस्ट भावानं विकले गेलेले आहे. तर हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील दर. नमस्कार.